श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्या दत्त भक्तांना, स्वामी भक्तांना माहितीच आहे की आता आपली दत्त जयंती जवळ आलेली आहे आणि ती आहे चार डिसेंबर, वार आहे गुरुवार. तर बघा, दत्त जयंती निमित्त बऱ्याच जणांनी ठरवलेलं असेल की मला आता गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बघा, आपण सेवा करणारे कोणी नाहीत, करता करविता आपले महाराज आहेत. महाराजांची इच्छा असेल की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं तर नक्कीच आपल्याकडून महाराज सेवा करून घेतात आहे. ज्यांना शक्य आहे गुरुचरित्राचं पारायण करणं त्यांनी नक्कीच गुरुचरित्राच्या पारायणाची सेवा करावी. त्या चरित्रातील जे अध्याय आहे तर त्या अध्याय वाचण्याची सुद्धा आपण सेवा रोज करू शकतो. तर ते गुरुचरित्रातील कोणते अध्याय आहेत, ते अध्याय कशा पद्धतीने आपल्याला वाचायचे आहेत, आपल्याला कोणते नियम आणि अटी पाळाव्या लागतील आणि ते अध्याय आपण का वाचायचे आहेत, आपलं कोणतं संकट दूर होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे याचं नाव काढलं तरी बघा अंगावर अगदी काटा येतो. अगदी पवित्र असा ग्रंथ आहे, अनुभवसिद्ध असा ग्रंथ आहे आणि याला पाचवा वेद सुद्धा मानलं जातं. असं म्हटलं जातं मानव जन्मामध्ये येऊन एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. तसं तर वर्षातून आपल्याला सात पारायण गुरुचरित्राचे आपण केलं तर आपल्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही, आपल्या आयुष्यात कोणतंच संकट येत नाही. संकट जरी आलं तर ते कधी आलं आणि कधी गेलं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. एवढा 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 छान अनुभव सिद्ध झालेला हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. प्रत्येकाची इच्छा असते की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं, वाटतं आपल्या मनात, आपल्या मनात सुद्धा वाटणं की गुरुचरित्राचं मला पारायण करायचं आहे हे सुद्धा वाटणं, ते हे आपल्या गुरूंचीच कृपा असते. बघा, तुम्हाला शक्य आहे गुरुचरित्राचं पारायण करणं तर तुम्ही नक्की करा. दत्त जयंती निमित्त नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. त्याचबरोबर बघा, आपल्याला दत्त जयंती निमित्त दत्त जयंतीपर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील काही अध्यायांचं पठण करायचं आहे. गुरुचरित्रातील अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय याला गुरुचरित्रातील मेरुमणी मानलं जातं. चौदावा अध्याय आहे यामध्ये बघा नृसिंह सरस्वतींनी त्यांच्या शिष्याला संकटातून कसं बाहेर काढलं याबद्दलचा हा चौदावा अध्याय आहे. आणि जो अठरावा अध्याय आहे यामध्ये नृसिंह सरस्वतींनी गरीब ब्राह्मणाच्या आयुष्यामध्ये कशी त्याची दारिद्र्यता दूर केली याबद्दलचा हा अध्याय आहे. अतिशय सुंदर असे दोन्ही अध्याय आहेत आणि याचे अनुभव सुद्धा खूप जास्त आहेत. दत्तभक्तांना या दोन अध्यायांचा अनुभव आलेला आहे आणि मला परवाच एक अनुभव आलेला आहे. मी चौदावा अध्याय मी वाचायला स्टार्ट केलं होतं, तर मला काही दिवसामध्येच मला महाराजांनी योग्य मार्ग दाखवला. त्यांना खूप आयुष्यामध्ये अडचणी आहेत, संकट आहेत, तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये अडकलेला आहात, तुमच्या तुम्हाला समजत नाही की काय करावं, मी कुठे जाऊ कुठे नाही, इतक्या चारी बाजूने जरी तुम्ही घेले घेरलेले असाल तरी त्यातून तुम्हाला मार्ग दाखवणारा हा चौदावा अध्याय आहे. इतका प्रभावी अध्याय आहे हा. आणि तुम बघा, तुम्हाला तुमच्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे, कितीही तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, तरी तुमच्या मेहनतीला फळ येत नाहीये. तुमच्या म्हणजे घरातील व्यक्ती ज्या असतील तर त्या त्यांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे. तुम्ही म्हणजे तुमचे मिस्टर असू द्या, मुलं असू द्या, तुम्ही असू द्या, ज्या ठिकाणी मागच्या वर्षी होतात तर त्याच ठिकाणी तुम्ही आजही असाल. अर्थातच आपली कुठेतरी प्रगती खुंटलेली आहे. किंवा बघा, विनाकारण आपल्या घरातील पैसा बाहेर जातोय, मागे विनाकारण कोर्ट कचेरी लागते, दवाखाना लागतोय, अशामुळे सुद्धा आपल्या घरी लक्ष्मी टिकत नसते. तर त्यांनी अठरावा अध्याय वाचावा. आणि ज्यांची इच्छा आहे की मला दोन्ही अध्याय वाचायचे आहेत, चौदावा आणि अठरावा, तर त्यांनी दोन्ही अध्याय वाचायचं, तर सोन्याहून पिवळं आहे. म्हणजे मी स्वतःच्या मनाने काहीही सांगत नाहीये, तर याच्यामध्येच त्यांनी सांगितलेलं आहे. हा जो चौदावा अध्याय आहे तर तो बघा, संकटाचे, हितशत्रूंचे व अडचणींचे निवारण होऊन अभिवृद्धी व मनोकामना पूर्तीसाठी अत्यंत प्रभावी अशी दत्तोपासना आहे. त्याचबरोबर बघा, यामध्ये असं सुद्धा लिहिलेलं आहे, श्री गुरूंच्या चरणी दृढ तर विश्वासवर अतूट श्रद्धा ठेवून श्री गुरुच्या चरित्रातील चौदावा अध्यायाचे सहा महिने नियमपूर्वक नित्य पठण केल्यास अचानक उद्भवलेली संकटे, हितशत्रूंचा नाश, प्रापंचिक अडचणी, प्रदीर्घ आजार व अकाली मृत्यू योग यांचे निवारण होऊन ग्रहसौख्य, समृद्धी व समाधान प्राप्त होईल. हे महत्व हे आपल्या चौदाव्या अध्यायाचं आहे. त्याचबरोबर बघा, अठराव्या अध्यायाचं सुद्धा तुम्हाला मी महत्व सांगते. दुःख व दारिद्र्य यांचे निरसन होऊन भरभराट व्हावी, घरात लक्ष्मी नांदावी, नोकरी धंद्यात उत्कर्ष व्हावा, सर्वकष अभिवृद्धी व भाग्योदय व्हावा यासाठी अत्यंत प्रभावी आणि उपयुक्त दत्तोपासना आहे. दत्त जयंती येते तर बघा, तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करू शकतात, अकरा दिवसांची तुम्ही सेवा करू शकतात किंवा कंटिन्यू तुम्ही तीन महिन्यांची सेवा करू शकतात, सहा महिन्याची सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. तुम्ही सहा महिन्यांची ही सेवा केलात, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय तुम्ही रोज वाचलात तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. बघा, ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात किंवा संकल्प न करता सुद्धा करू शकतात, पण माझ्या मते प्रत्येक सेवा ही संकल्पयुक्त करावी, कारण आपण संकल्प केला की आपण त्या सेवेशी बांधलो जातो आणि जे आपण सुद्धा ती सेवा कंपल्सरी करतो. पण संकल्प न करता आपण सेवा करत असू तर कधी सेवा करण्यात येतं, कधी काही अडचण असेल तर ती आपण राहू दे, जाऊ दे आज एक दिवस असं सुद्धा म्हणत असतो. त्यामुळे संकल्प करूनच सेवा करायची. तुम्ही आता जेव्हा केव्हा हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून ह्या सेवेला सुरुवात केलात तर आणि तुम्ही कंटिन्यू दत्त जयंतीच्या नंतर सुद्धा तुमचे दोन चार दिवस पुढे गेले तरी चालतील, तर तुम्ही अशी एकवीस दिवसांची प्रभावी सेवा करू शकतात. बघा, दत्त जयंतीच्या काळामध्ये गुरुतत्व हे हजार पटीने जागृत असतं, तर ही सेवा केला तर ती अतिशय लाभदायक ठरणार आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची आहे, हा जो चौदावा अध्याय आहे हा वाचण्यासाठी आपल्याला साधारणतः आता नवीन वाचताय तुम्ही नवीन तर तुम्हाला पाच ते सात मिनिट साधारणतः लागतात. अठरावा अध्याय त्याला पण सात ते आठ मिनिट साधारणतः लागतात. आपल्याला वाचण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ घ्यायचा का, तर अजिबात गुरु गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला जो मेन गुरुचरित्र ग्रंथ आहे तो घ्यायचा नाही. तो गुरुचरित्र ग्रंथ हा इतका पवित्र आहे आणि तो त्याला नेहमी नेहमी हाताळायचं नसतं. त्यामुळे बघा, चौदावा अध्यायाचं सेपरेट ग्रंथ भेटतो, चौदावा अध्यायाचा आणि अठरावा अध्यायाचा सुद्धा सेपरेट ग्रंथ भेटतं. कुठेही तुम्ही बघा धार धार्मिक ठिकाणी जिथे पुस्तक वगैरे असतात धार्मिक त्या ठिकाणी तुम्हाला हे सहजपणे भेटून जाईल. तर याची किंमत आहे बघा पंधरा रुपये, दोघांची पण किंमत पंधरा रुपये आहे. ठिकाणी बघा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय कंबाईन असलेले सुद्धा ग्रंथ भेटतात, तुम्ही ते सुद्धा खरेदी करू शकतात. सेवा कशा पद्धतीने करायची आहे, तर आपल्याला पहिल्या दिवशी तुम्ही सेवा करायला बसताय तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा. तर संकल्प कसा करायचा हे बऱ्याच जणांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनी माझ्या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ आहे संकल्प कसा करावा तो तुम्ही बघू शकता. त्याला सुरुवात करायचं. बघा, तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करणार असाल तर रोज आता रोज आपल्याला एकवीस दिवस कंटिन्यू आपल्याला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचायचे आहेत. बघा, तुम्ही एक टायमिंग सुद्धा आपल्याला फिक्स ठरवायचं आहे. तुम्ही रोज सकाळी वाचणार असाल तर रोज सकाळीच आपल्याला वाचायचं आहे. संध्याकाळची वेळ तुम्ही ठरवत असाल तर रोज संध्याकाळी आपल्याला वाचायचं आहे. समजा तुम्ही दोन्ही अध्याय वाचणार आहेत, चौदावा आणि अठरावा, तर काय करायचं, तुम्हाला सकाळी जमलं दोन्ही अध्याय वाचणं तर तुम्ही सकाळी वाचा, किंवा संध्याकाळी दिवे लावल्यानंतर तुम्हाला जमलं तर तुम्ही संध्याकाळी वाचू शकतात. किंवा बघा तुम्ही चौदावा अध्याय सकाळी वाचू शकतात आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्ही अठरावा अध्याय वाचू शकतात. तर तुम्ही तुम्हाला जसं जमतं, तुमचं टायमिंग कसं मॅच होतं त्याप्रमाणे तुम्ही याचं नियोजन करा. पण आपल्याला टायमिंग हा फिक्स ठेवायचा आहे. आपल्याला काही नियम सुद्धा यामध्ये पाळायचे आहेत. तर नियम बघा, आपल्याला आपण दत्त सेवा करतोय तर दत्त सेवेमध्ये मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्याचं सुद्धा तुम्हाला शक्य असेल असेल पालन करणं तर तुम्ही करू शकतात. ब्रह्मचर्याचं पालन करणं कंपल्सरी नाही. बरेच जण बघा संतान प्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा करत असतात. जर तुमच्याकडून ब्रह्मचर्याचं उल्लंघन झालं असेल तर त्या दिवशी तुम्ही डोक्यावरून आंघोळ करून सेवा करू शकतात. त्याचबरोबर बघा परान्न अन्न सुद्धा वर्ज्य आहे. शक्यतो आपल्याला परान्न टाळायचं आहे. परान्न खाल्ल्यामुळे आपल्याला दोष लागत असतात आणि खूपच अडचण आली म्हणजे आता आपण बाहेर गेलो आहोत, खूप म्हणजे कंपल्सरी आपल्याला तिथं खावंच लागणार असेल तर बघा तुम्ही स्वतःच्या पैशानी ते अन्न आपल्याला बाहेरचं अन्न आपल्याला खायचं आहे. हे ग्रंथ वाचायला सुरुवात करा, तुमचं आयुष्य नक्की बदलेल. त्याचबरोबर बघा तुम्हाला एक अध्यात्मा अध्यात्माची ही जोड लागणार आहे. तुम्ही ही सेवा करताय म्हणजे तुमच्यावर खूप करोडो पैशांचा वर्षाव होईल तर असं होणार नाही. म्हणजे तुम्ही बसून फक्त पारायण करताय आणि म्हणताय की माझ्याकडे भरपूर पैसे येणार आहेत, तसं होणार नाही. आपल्या कष्टाला अध्यात्माची जोड असणं, नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे बघा आपल्याला मेहनत ही करावीच लागणार आहे. याच्या वाचनाने आपलं गुरुबळ सुद्धा खूप मजबूत होतं आणि गुरु आपल्यासोबत असतील तर आपल्याला नेहमी आपल्याला योग्य मार्ग दाखवत असतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा कमेंट बॉक्समध्ये हे श्री स्वामी समर्थ तर लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. धन्यवाद.